मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपण इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्यामार्फत जी भक्तिगीत स्पर्धा आहे त्याच्यामध्ये सहभागी आहात, तर नक्की आपण काय माहिती द्याल, आपली ओळख सांगावी आणि काय सांगाल?
माझं नाव माधुरी किरवी आहे. आणि मी सोमाटणे फाटा येथे राहते आणि तिथूनच इथे इनरव्हील क्लब ऑफ तळेगाव याच्यासाठी स्पर्धेसाठी मी इथे पार्टिसिपेट करत आहे. तर सांगायचं माहिती तर मला एक 15 दिवसापूर्वी समजलं होतं की ही स्पर्धा होणार आहे भक्तिगीताची आणि त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा. प्रथम तर मी घाबरले होते, पण नंतर मला थोडंसं दोघींनी मिळून, माझ्या मैत्रिणी आणि माझ्या टीचर असं म्हणू शकते मी, की त्यांनी मला एक प्रोत्साहन दिलं की नाही, करू शकतेस म्हणून तू. आणि मग त्याच्यानंतर मी क्लास लावला गायनाचा आणि मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटू लागला आणि आता मी खूप खुश आहे की मी गाऊ शकते आणि एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मला गाण्याची संधी मिळते, याच्यासाठी तर मी खूप उत्सुक आहे.
ओके मॅडम, आणखी एक प्रश्न आहे की ही जी स्पर्धेमध्ये आपण सहभाग घेत आहे, आपला साहजिकच पहिली स्पर्धा असणार आहे, तर आपल्याला नक्की कोणाचे सहकार्य मिळाले?
हो. नक्कीच माझ्या टीचर ज्या आहेत कृपा मॅम यांचं खूप खूप आभार आहे. त्यांनी मला या स्पर्धेमध्ये जे इन्क्लूड करून घेतलं आहे त्याबद्दल. आणि दुसरं म्हणजे थोरात मॅडम, ज्या इनरव्हीलच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी देखील फार मोठं सहकार्य मला केलेलं आहे की मी काहीतरी नवीन करू शकते याच्यासाठी मला प्रोत्साहन दोघींनीही दिलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
ओके मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.